निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.
विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा राजीनामा मागण्याचा अधिकार मला नाही आणि त्यांचा राजीनामा कोणी मागितलेलाही नाही, असे स्पष्टीकरण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिलंय. गांधी भवन येथे काँग्रेस नेत्यांची लोकसभा निवडणुकीविषयी बैठकीपूर्वी ते बोलत होते. विखे पाटीलही या बैठकीला हजर होते. विखे यांचे पुत्र सुजय यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने काँग्रेसमध्ये असंतोष आहे. त्याबाबत चव्हाण यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले की राज्यात काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या सव्वीस जागांपैकी पाच जागांची घोषणा झाली आहे. उर्वरित जागांवर चर्चा होणार आहे. राजू शेट्टी यांच्याशी माझी चर्चा सुरू आहे. नगर जागेचा प्रश्न गंभीर आहे. मला राधाकृष्ण विखे पाटील यांचा राजीनामा घेण्याचा अधिकार नसल्याचे त्यांनी सांगितले. नगरची जागा देण्याची आमची मागणी होती, परंतु ती पूर्ण होऊ शकली नाही, त्याचे दुःख आहे. मात्र या जागेचा राष्ट्रवादी काँग्रेसशी आघाडीवर परिणाम होणार नाही, असे चव्हाण यांनी स्पष्ट केले. प्रकाश आंबेडकर यांनीच आपले दरवाजे बंद असल्याचे सांगितले, तरीही आम्ही शेवटपर्यंत चर्चा करण्यासाठी तयार आहोत, असेही त्यांनी नमूद केले.
राजू शेट्टी जी से मेरी लगातार बातचीत चल रही है, वो भी चर्चा एजेंडा हम है हमारा, डिस्कस करेंगे क्या करना है. देखिए, नगर का मामला तो गंभीर है पार्टी के लिए, नो डाउट. देखते हैं उसमें क्या रास्ता, आज के इस विद्यमान परिस्थिति में क्या करने की आवश्यकता है, हम बातचीत करेंगे. असं आहे, मला हा अधिकार माझा नाही, सी एल पीची हा हा विषय आहे आणि राज्यातील सर्व ज्येष्ठ नेते मीटिंगमध्ये आहे आणि खरं म्हणजे आजचा हा एजेंडा नाही आहे मीटिंगचा. आमचा आमचा मीटिंगचा एजेंडा आहे जे आता उरलेले उमेदवार आहेत त्या संदर्भामध्ये काही गोष्टी आहेत ती चर्चा करायची.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.